नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen रेसिपीमध्ये. पावसाला सुरुवात झाली आहे आणि अशा वातावरणात तर काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा सर्वांनाच होत असते. घरात sweetcorn होते म्हणून म्हटलं छान असे स्वीट कॉर्न पॅटीस बनवावे सगळ्यांसाठी. ते आपल्याला लागणार आहे. इथे मी 2 मोठे sweetcorn घेतले आहे बॉईल करून. 5 ते 6 इथे उकडलेले बटाटे घेतले आहे. मिरची, लसूण आणि जिऱ्याचं मी इथे अशी भरड करून घेतली आहे. कोथिंबीर घेतली आहे. अर्धा चमचा हळद आहे. धने पावडर आहे अर्धा चमचा. चाट मसाला आहे अर्धा चमचा. ब्रेड क्रम्स घेतले आहे बाइंडिंगसाठी आपण 1 वाटी आणि चवीनुसार मीठ. सर्वप्रथम मी इथे sweetcorn हे मिक्सरला अर्धवट बारीक करून घेणार आहे. खूप बारीक करायचं नाही आपल्याला, भरड करायची फक्त. हे अशा पद्धतीने दिसले पाहिजे. त्यानंतर मी एका मोठ्या भांड्यामध्ये बॉईल केलेले बटाटे हे मॅश करून घेते आहे. त्यानंतर मी याच्यात ॲड करते आहे sweetcorn आणि सुरुवातीला साहित्य दाखवल्याप्रमाणे ते सगळं मी इथे ॲड करणार आहे. सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपलं व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. मी ते एक एक छोटा गोळा घेऊन असा हातावर चपटा करून त्याची एक पॅटी तयार करून ब्रेड क्रम्समध्ये दोन्ही बाजूने कोटिंग करून घेणार आहे. व्यवस्थित आपल्याला कोटिंग करून घ्यायची आहे. असेच आपण आपले बाकीचेही patties तयार करून घेऊया. तव्यामध्ये मी थोडंसं तेल घालून pattice हे शॅलो फ्राय करून घेते आहे. दोन्ही बाजूने आपल्याला क्रिस्पी करून घ्यायचे आहे आणि तयार झाले आपले स्वीट कॉर्न पॅटीस. जेवढे छान दिसत आहेत तेवढे टेस्टीही लागतात हे स्वीट कॉर्न पॅटीस. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.